नमस्कार, A Day with Ektaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बाळाची पाचवी, म्हणजेच बाळाला 5 दिवस झाले आहेत आणि आजच्या दिवशी सटवाई आहे, ती येते आणि बाळाचं भविष्य लिहिते असं म्हणतात. तर त्याचा छोटे मोठे असे विधी आहेत, तर ते आम्ही आज करणार आहोत. सेलिब्रेशन आहे छोटंसं, ते करणार आहोत. पाचवी पूजन हे संध्याकाळी केले जाते, त्यामुळे आम्ही सर्वजण तयारीला लागलो होतो. पण या आधुनिक युगामध्ये आम्हा सर्वांचं नॉलेज कमी पडत होतं, म्हणून आम्ही एका जाणकार व्यक्तीला बोलवलं होतं. ते म्हणजे ताईची काकी सासू. ताईची सर्वात मोठी काकी सासू आली होती आणि तिने आम्हाला पाचवी पूजनाचे सर्व विधी व्यवस्थित समजावून सांगितले आणि आम्हाला मदत देखील केली.
पाचवी पुजताना 7 पानं मिरवलीची लावायची. ती 7 पानं लावून झाली की तिचं मंगळसूत्र आणि तिच्या पायातल्या जोडव्या त्या तिथे ठेवायच्या. म्हणजे त्या जोडव्या ठेवल्या की त्या दिवशी तो सटवीचा मान असतो. पाचवी सणीचा मंगळसूत्र आणि जोडवी तो सटवीचा मान असतो, म्हणून ते सुपामध्ये ठेवायचे असतात. ती सुपात ठेवायची आणि आपण पूजा करायची, दही भाताचा निवद दाखवायचा. निवद दाखवून झाला की मग त्या बालतिनीला पूजायला सांगायची पाचवी. ती मग तिनं 2 हातानं तांदूळ टाकेल आणि मग ती पूजील. तिनं पूजून झालं की मग त्या मुलाला तिच्या घ्यायचं, मुलाला घ्यायचं खाली तिथं ठेवायचं. पाचवीच्या दिवशी तिथं लोलवायचं उघडं करून त्याला ती पाचवीची अगरबत्तीची विभूत लावायची. ती विभूत लावून झाली की त्याला मुलाला आपण उपडी करायचं आणि पाया पडायला लावायचं. आणि मग आई त्याच्या सुपावरती तांदळाचं दाणं टाकील, पाया पडेल आणि बाळाला घेईल. आणि त्या दिवशी बाळ बिलकुल रडून द्यायचं नाही अजिबात, कारण ती सटवी आहे, म्हणून बाळ रडून द्यायचं नाही.
काकूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी तर केली, पण माझ्या मनात खूप साऱ्या शंका होत्या, खूप प्रश्न होते आणि मी त्यांना इतकं भांडावून टाकलं होतं की शेवटी त्यांनी माझ्या प्रश्नाचं असं उत्तर दिलं. आणि घुगऱ्या का वाटतात? हे आत्या, घुगऱ्यांचं काय म्हणणं?
अगं घुगऱ्या वाटतात कशासाठी? आता तू मोठी, तुला जर ते पोर काय उलट बोललं तर तू काय म्हणणार? ते पोर काय म्हणणार, माझ्या पाचवीच्या घुगऱ्या खाल्ल्या होत्यास काय?
अशीच हसत खेळत आमची पाचवी पूजनाची तयारी चालली होती. काकूनी सर्वात आधी सुपामध्ये तांदूळ अंतरले आणि त्यावरती सजवलेली 7 मिरीची पानं ठेवली. त्यानंतर प्रत्येक पानापुढे विडा मांडला, ताईचं मंगळसूत्र सुपामध्ये ठेवलं, एक दगडाचा दिवा सुपामध्ये ठेवला, नारळ ठेवला, प्रसादी ठेवली. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सुपामध्ये ठेवला आणि नंतर त्यांनी पूजेला सुरुवात केली.
दिले मान्य करून घे आणि त्या पोराला सुखबुद्धी दे, रडू बिडून देऊ नको, त्याला चांगला आपला म्हातारा कर, हीच आम्ही माझी तुझ्याजवळ प्रार्थना आहे. सांभाळ बाय माझी अशी पाचवी बाय. उभी राहा.
सर्व पूजाविधी झाल्यानंतर ताईची बाळाला घेऊन ओटी भरण्यात आली. पाचवीचा प्रोग्राम तर झाला, पण आता बाळाचं नाव काय ठेवायचं यामध्ये आम्ही सर्वजण कन्फ्यूज आहोत. आम्ही बाळासाठी छान नाव शोधतच आहोत, पण तुम्ही देखील काही सजेशन आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्यातल्या त्यात एखादं नाव आम्हाला आवडलं तर आम्ही नक्की बाळासाठी ते आम्ही सिलेक्ट करू. चला तर मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये.